नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे रविवारी दिनांक 29 रोजी सकाळी विजेचा शॉक लागून वनमोरे कुटुंबातील 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. याची गांभीर्याने दखल घेऊन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी मृतांच्या कुटुंबातील नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख रुपये मदत जाहीर केली आहे. याशिवाय विद्युत वितरण कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईचे आदेशही दिले आहेत. शॉक लागून झालेल्या दुर्घटनेत पारसनाथ वनमोरे व शाहीराज वनमोरे म्हैसाळ या पितापुत्रांचा जागीच मृत्यू झाला होता, तर प्रदीप वनमोरे यांचाही घटनास्थळी मृत्यू झाला. याशिवाय आणखी एक जण मिरज सिव्हिलमध्ये उपचार घेत आहे. पालकमंत्र्यांनी या घेतलेल्या तातडीच्या निर्णयामुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.